सह्याद्रीच्या दक्षिण उत्तरेत पसरलेल्या मुख्य रांगेमध्ये एक किल्ला वसलेला आहे. सह्याद्रीच्या कुशीतला दक्षिणेकडील हा किल्ला पारगड किल्ला म्हणून ओळखला जातो. कोल्हापूर जिल्ह्यातील चंदगड जिल्ह्यात हा किल्ला येतो. चंदगडपासून 30 किलोमीटर अंतरावर हा पारगड किल्ला आपल्याला दिसतो. पारगड गावही या किल्ल्यामध्ये वसलेले दिसते. नरवर तानाजी मालुसरे यांनी सिंहगड हा किल्ला 1671 साली जिंकून घेतला. त्यावेळी झालेल्या लढाईत तानाजी मालुसरे यांचा मृत्यू झाला. त्यानंतर पुढील काही काळात छत्रपती शिवाजी महाराजांनी हा पारगड किल्ला बांधला होता व त्याची जबाबदारी तानाजी मालुसरे यांचा मुलगा रायबा मालुसरे यांच्याकडे सोपवली होती. त्यावेळी काही काळ महाराजांनी या किल्ल्यावर मुक्काम केलेला सुद्धा सांगितला जातो. आधी लगीन कोंढाण्याचं, मग माझ्या रायबाचं, हे तानाजी मालुसरे यांचे शब्द इतिहासात अजरामर झाले. त्यांचा पराक्रमही इतिहासात अजरामर आहे. तानाजी मालुसरे धारातीर्थी पडल्यानंतर छत्रपती शिवाजी महाराज स्वतः उमरेठला जाऊन त्यांनी रायबा मालुसरेचे लग्न लावून दिले. 1674 साली छत्रपती शिवाजी महाराजांनी महाराष्ट्र व गोवा या सीमेवर हा पारगड किल्ला बांधला होता. हा किल्ला अतिशय घनदाट जंगलाने व्यापलेला असून हा महाराष्ट्राच्या सीमेवर अगदी दक्षिणेच्या कोपऱ्यात आहे, म्हणून याला पारगड असे नाव दिले. या किल्ल्यावर रायबा मालुसरे यांची किल्लेदार म्हणून निवड झाल्यानंतर त्यांच्यासोबत शेलार मामा देखील होते. परंतु पुढे छत्रपती शिवाजी महाराजांच्या मृत्यूनंतर छत्रपती संभाजी महाराजांच्या कार्यकाळात मुघलांनी या किल्ल्यावर वारंवार हल्ले केले होते. परंतु गडावरील मावळ्यांनी हा किल्ला मुघलांच्या हाती जाऊन दिला नाही, तो अजिंक्यच ठेवला. तसं पारगड हा किल्ला गोव्यावरील आक्रमणांवर लक्ष ठेवण्यासाठी बांधला गेला होता. जोपर्यंत चंद्र सूर्य आहेत तोपर्यंत हा किल्ला जागता ठेवा असे छत्रपती शिवाजी महाराज रायबा मालुसरे यांना म्हणाले होते. महाराजांची तशी आज्ञा होती. तसं महाराजांच्या मृत्यूनंतरही तानाजी मालुसरे यांच्या वंशजांनी महाराजांची ही आज्ञा शेवटपर्यंत पाळली. आजही तानाजी मालुसरे यांचे 11वे वंशज बाळकृष्ण मालुसरे हे या गडाची काळजी घेत आहेत. तसे शेलार मामा यांचे वंशज शेलार सुद्धा झेंडे लावण्याची जबाबदारी घेत आहेत व त्यांच्याबरोबर शिवाजी झेंडे, खंडोजी झेंडे तसेच घोडदळ प्रमुखाचे वंशज विनायक नांगरे तसेच गडकऱ्यांचे वंशज शांताराम शिंदे, त्यांच्याबरोबर विठाजी माळवे, कान्होबा माळवे इत्यादी अजूनही गडावर वास्तव्यात आहेत. एका आक्रमणाच्या वेळी विठोजी माळवे हे धारातीर्थी पडले. त्यांची समाधी तेथेच आपल्याला पारगड किल्ल्यावर पाहावयास मिळते. तसेच मोगलांनी खूप आक्रमणे या किल्ल्यावर केली तरी पारगड किल्ला तसा सुरक्षित आहे. अजूनही हा गड अजिंक्यच आहे. तानाजी मालुसरे व छत्रपती शिवाजी महाराज यांच्यानंतर रायबा मालुसरे यांनी व त्यांच्या वंशजांनी या गडाची देखभाल केली व हा गड शेवटपर्यंत अजिंक्य ठेवला. धन्यवाद.